नमस्कार सर.
नमस्कार.
सध्या बीड लोकसभेची रणधुमाळी खूपच तापलेली आहे. जसं प्रखर ऊन तापावं, आता 2-4 दिवस राहिलेले आहेत बीड लोकसभेचा खासदार निवडण्यासाठी, आपल्या काय प्रतिक्रिया आहेत?
हो ना. आमच्या प्रतिक्रिया आहेत किंवा आता आमच्या भागातलं जे बजरंग बप्पा सोनवणे म्हणून आहेत, ते आमच्या भागाचा विकास ऊसासाठी चांगला करते. ते आमच्या भागात कारखाना आहे. प्रीतमताई जे 10-5 वर्षे खासदार होत्या, त्यांनी 10 वर्षामध्ये एक दिवस सुद्धा आमच्या गावाला कधी भेट दिलेली नाही.
अच्छा.
मग आज त्यांना मतदान करून उपयोग काय? बजरंग बप्पा तरी आमच्या शेतकऱ्यासाठी ऊस नेतेत, सगळ्या इतर कारखान्यापेक्षा भाव चांगला देतेत.
अच्छा.
पुन्हा टायमिंगला आज शेतकऱ्याला काय पाहिजे? ऊसाचा प्रश्न आहे.
बरोबर बरोबर.
प्रीतमताईने कुठं त्यांचा हाय ते बी कारखाना बंद पाडलेला आहे, गोपीनाथ मुंडे साहेबांनी त्यांना दिलेला. मग शेतकऱ्यासाठी त्यांचं काय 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 योगदानच काय नाही ना. एक तर काय काही सुद्धा नाही, कुठला रस्ता नाही त्यांचे.
म्हणजे अजिबात तुम्हाला शेतकऱ्यासाठी त्यांचं योगदान दिसत नाही.
कधी आमच्या गावाला एक मंदिर देतो म्हणले होते सभा मंडपाचं, ती देतो मग ती कवा ह्याला आले ते निवडून काय मतदान मागायला पंकजा ताईन ती ती पुन्हा भेटच नाही. 10 वर्ष झालं पुन्हा कानडी बदन हे त्यांना गावच माहिती नाही, पुन्हा कसला रस्ता नाही त्यांचा, कुठला फंड नाही, काही नाही. मग बजरंग बप्पा तरी आमची रोज रोज 4-2 दिवसाला गावाला भेट देते, आमच्या शेतकऱ्याचे प्रश्न सोडवतात. ऊसाचा प्रश्न आहे, कारखाना सुरू झाला की 10-5 वाहनं टाकतात आमच्या इथं. त्याच्यामुळे आम्हाला बजरंग बप्पा शिवाय म्हणजे विलाजच नाही. सोयाबीनचा भाव ते शासनानं आता कमीच केलेला आहे, त्याला काय. त्याच्यामुळे आम्ही बजरंग बाप्पाला गावातून शपथ घेऊन सांगितलं की 100% आम्ही मतदान बजरंग बाप्पाला देणार.
म्हणजे यावेळेस तुम्ही तुतारी वाजवणार.
तो तरी वाजवणार. हो.
नाव काय आपलं?
रखमाजी रावसाहेब शेळके.
रखमाजी शेळके. आता 13 तारखेला मतदान आहे, रणधुमाळी खूप आहे, जसं ऊन तापल्यासारखं तापली.
हो.
काय वाटतंय तुम्हाला, तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
आज कुणाचं करावं लागेल ते.
तरी समजा आता तसे तर भरपूर जण उभारलेत, तर आता तिघ जण रेसमध्ये आहेत.
हो हो.
एक पंकजाताई मुंडे, दुसरे आपले बजरंग बप्पा सोनवणे आणि तिसरे आपले अशोक हिंगे.
हो. हो. हो.
तर तिघापैकी तुमच्या मनातला खासदार कोण आहे, काय वाटतंय तुम्हाला?
ह्याला कारखान्यावाल्याला काय त्याचं नाव, बजरंग बाप्पाला टाकावं.
बजरंग बप्पा सोनवणे. त्यांनाच का निवडलं तुम्ही?
हाय काय गावात ते टाकतात, काय काय ह्याला हाय पंकजाला काय टाकलं.
नाही नाही नाही, तुम्ही बजरंग बप्पा का निवडले, का वाटतंय त्यांना टाकावं?
काय नाही, वर टाकावं ते जसं हे निघालं तसं त्याला मतदान होतं.
मग आता नको का वाटतं त्यांना?
असं कोण टाकावं, आता वेगळा करावं ते.
म्हणजे तुम्हाला आता ते बरेच दिवस त्यांना दिलं, काहीतरी नवीन स्वरूपात तुम्हाला तुमचा खासदार पाहिजे, काहीतरी वेगळं नवीन, नव्या चेहऱ्याला संधी द्यावी असं तुम्हाला वाटतं?
हो. हो ना. हो ना. हो ना.
दादा, नाव काय आपलं?
आबा शंकर साखरे.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला, तुमच्या अंतकरणातला खासदार कोण आहे यावेळेस?
खासदार काय काय तिला देऊन निवडून काय केलं तिने गावाबद्दल आमच्या? हा, अहो इथं सभागृह मागितलं तर ते साधं सभागृह दिलं नाही. काय ते उपयोग आम्हाला? हा?
मग आता बीड लोकसभेसाठी तीन उमेदवार रेसमध्ये आहेत.
दोन्ही रस्ते नाहीत आम्हाला.
हा.
एक पंकजाताई मुंडे, दुसरे बजरंग सोनवणे आणि तिसरे वंचितचे अशोक हिंगे पाटील. तर तिघापैकी तुम्हाला बेटर आणि चांगला कोण वाटतोय?
हा. बजरंग महाराज द्यायचे.
बजरंग बाप्पा सोनवणे.
हा.
कशामुळे?
त्याच्यामुळे आपला मराठी माणूस आहे, कधी नाही ते होय झालेला, त्याला यावेळेस ते लावायचं दिल्लीला.
अच्छा, दिल्लीला पाठवायचं.
हा.
म्हणजे तुमच्या काही समस्या असतील, अडीअडचणी, त्या सोडवण्यासाठी तुम्हाला बजरंग बाप्पाच्या रूपाने खासदार म्हणून दिल्लीला पाठवणार आहे.
हा.
नाव काय सर आपलं?
विकास साखरे.
काय सांगाल तुम्ही?
काय बजरंग बाप्पाला द्यायचे यावेळेस.
का का असा निश्चय केलाय?
का बघा की आमच्या गावाकडे रस्ता आहे का कुठला कुठला, इकडला बघा, इकडला बघा, इकडला बघा. आम्हाला खासदार म्हणून काही फायदाच नाही. 10 वर्ष झाले काहीच नाही. 10 वर्ष झाले खासदार आमच्या गावात गावात पण नाही, फंड बी नाही, वापरलाच नाही तर फंड काय, त्यांनीच वापरला नाही कुठंच, कुठल्या दुसऱ्या बी गावाला वापरला नाही, आमच्या बी गावाला वापरला नाही. वापरलाय का कुठं?
नाही.
बातमी आहे टीव्हीला.
बरोबर.
सगळ्यात कमी खासदार फंड वापरलेला प्रीतमताईचा नंबर आहे. त्याच्यामुळं यावेळेस बजरंग बाप्पाला द्यायचं निवडून.
अच्छा, म्हणजे तुम्ही निश्चय केला की यावेळेस संपूर्ण गावांना शपथ घेतली.
पूर्ण गावानंच केलंय आमच्या, 99% मतदान बजरंग बाप्पालाच यावेळेस.
अच्छा सर, आपलं?
बाळासाहेब साखरे.
बाळासाहेब ठाकरे.
साखरे, साखरे.
साखरे, बाळासाहेब साखरे. काय सांगाल आपण?
आम्ही तुतारीच वाजविणार.
अच्छा, कशामुळे?
कशामुळे म्हणजे हे राजकारण बीजेपीचं जरा पास पडना गेलं म्हणून.
अच्छा अच्छा,
हम्म. हम्म.
म्हणजे बीजेपीच्या राजकारणाला तुम्ही खूप कंटाळलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला मग तुमच्या आवडता खासदार कोण असेल?
कंटाळले हा. बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा सोनवणे.
हो.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव रहीम गवळी.
अच्छा, काय म्हणता, तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
आमच्या मनातला खासदार तर बजरंग बाप्पा सोनवणे हे चांगले राहतील, कारण की आपल्या पुढं बेरोजगारी, नंतर खताच्या, शेतकऱ्याच्या खताच्या वाढत्या किंमत, मग शेत मालाला भाव नाही, असे मुद्दे लय गंभीर आहे.
अच्छा,
त्यासाठी मग दुष्काळ पडलेला आहे सध्याला, आणि जी बी तरुण वर्ग आहे त्यांना नोकऱ्या नाही शासकीय.
अच्छा,
आणि गेल्या जी बी गव्हर्नमेंट होतं बीजेपी गव्हर्नमेंट, तर त्यांनी 2 कोटी वर्षाला वर्षाला का महिन्याला असं काहीतरी रोजगार, नोकऱ्याची संधी उपलब्ध करून देते म्हणले होते.
देतो म्हणले होते. हा.
हे एक गंभीर प्रश्न आहे. आणि अजून उरलेला म्हणजे सध्याचे जी रनिंग खासदार होते त्यांचा जनसंपर्क, हा प्रीतमताई मुंडे आणि मराठा आरक्षणाचा जे मुद्दा आहे ती एक गंभीर प्रश्न आहे.
म्हणजे या सर्व बाबींमुळे तुम्ही पंकजाताई मुंडे यांच्यावर नाराज असल्यामुळं नवीन नेतृत्वाला संधी देण्यासाठी बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या रूपाने तुम्ही खासदार पाहू इच्छिता.
यांना ती हो.
आपलं नाव?
मुसा गौरी.
काय वाटतं आपल्याला?
जी आमचे मित्र म्हणतात तीच होणार.
कशामुळे?
तर ती अब कैसा होगा, एक 10-15 साल सत्ता दूसरे को दी, एक बार चेंज करके देखेंगे ना.
तो बजरंग बाप्पा सोनवणे अच्छा लगता है. आपलं नाव काय सर?
जुमा गवळी.
क्या लगता है आपको, आने वाले 13 तारीख को आप किसके रूप में खासदार देखना चाहते हैं?
बजरंग बाप्पा सोरंगे.
सोनवणे.
सोनवणे.
सोनवणे क्यों, उनको ही क्यों?
मी बोलत ती का ती एक चांगला एक ते आहे शेतकरीसाठी, ती एक पुढे होऊन सामान्य माणूस आहे आणि एक चांगला एक नवीन पाहिजे आपल्याला.
सामान्य माणूस आहे. नवीन नेतृत्व.
नेतृत्व मध्ये हा.
काहीतरी म्हणजे बदल पाहिजे.
बदल पाहिजे. हे आता 10 वर्षांनी सरकार चालली, काय सगळ्या लॉस मध्ये लॉस मध्ये आहे, सगळा महागाई पांगून टाकलेला आहे, गोरगरीब परेशान आहे, रोजगारला काम नाही, बेरोजगार आहे अजून कामामुळे ती आम्हाला नवीन.
म्हणजे ह्या मागच्या सरकारला तुम्ही प्रचंड कंटाळलेले आहात.
कंटाळलेलं.
कुठल्याही तुमच्या कामाला आलेलं नाही.
आलेलं नाही.
त्याच्यामुळे तुम्ही नवीन नेतृत्व बजरंग बाप्पा सोनवण्याच्या रूपाने पाहता.
कामाला पाहते हो.
काय ना सर? अरे यार.